श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. किंक्रांत म्हणजे काय, का साजरा करतात हा सण, जाणून घ्या पौराणिक कथा. भोगी व मकर संक्रांत नंतर किंक्रांत सण साजरा केला जातो. संक्रांती नंतरचा दुसरा दिवस किंक्रांत किरिदिन म्हणून साजरा करतात. जाणून घ्या किंक्रांत म्हणजे काय, या दिवशी काय करतात. नववर्षाचा पहिला सण मकर संक्रांती हा सर्वत्र उत्साहात साजरा करतात. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा करतात. पौष शुक्ल षष्टीचा दिवस किंक्रांत म्हणजेच करिदिन असतो. ह्या दिवशी चांगले किंवा कोणतेही शुभ काम करत नाहीत असे सांगितले जाते. काय आहे यामागील पौराणिक कथा ते देखील आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. फार वर्षापूर्वी शंकासूर नावाचा एक राक्षस होता. तो लोकांना फार पीडा देई. त्याला मारण्यासाठी देवीने संक्रांतीचे रूप घेतले. या संक्रांती देवीने शंकरासुराला ठार केले आणि लोकांना सुखी केले. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारले आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केले. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करिदिन म्हणून दाखवलेला असतो. हा दिवस शुभकार्याला घेतला जात नाही. किंक्रांत कशी साजरी करतात? किंक्रांतीच्या दिवशी स्त्रिया हळदी कुंकू समारंभ साजरा करतात. या दिवशी स्त्रियांनी शेणात हात घालू नये असे सांगितले जाते. किंक्रांतीला भोगीच्या दिवशी केलेली भाकरी राखून ठेवली जाते आणि ती शिळी भाकरी खाल्ली जाते. केर कचरा काढण्यापूर्वी वेणी घालावी असे सांगितले जाते. तसेच दुपारी हळदी कुंकू करतात. अशा काही प्रथा किंक्रांतला महाराष्ट्रामध्ये पाळल्या जातात. तसेच या दिवशी बेसनाचे धिरडे करून खाण्याचीही प्रथा आहे. दक्षिण भारतात किंक्रांतीचा दिवस मट्टू पोंगल म्हणून साजरा करतात. या दिवशी गाई बैलांना स्नान घालून त्यांच्या गळ्यात फुलांच्या माळा घालतात. त्यांच्या शिंगांना बेगड लावून त्यांना सजवतात. गुरांना दुपारी गोडधोड जेवण घालून दिवसभर त्यांना मोकळे सोडतात. संध्याकाळी त्यांची गावातून मिरवणूक काढून नृत्य गायनाचा कार्यक्रमही केला जातो. करिदिनाला काय करावे, काय करू नये हे देखील आपण जाणून घेऊया. चांगल्या कामाची सुरुवात करू नये. लांबचा प्रवास टाळावा.
देवाची पूजा करून गोडाधोडाचा किंवा गुळाचा नैवेद्य अर्पण करावा. घरात वादविवाद टाळा. मन शांत ठेवा. शांत चित्त ठेवून सर्वांशी आदराने वागावे. कुलदैवताचे व देवाचे पूजा तसेच नामस्मरण करावे. नामजप करावा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.